कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेला देतो. गेल्या पाच वर्षात माझ्या वडिलांनी माझे आमदार असून देखील प्रचंड विकास कामं केली, व्यक्तिगत बऱ्याच लोकांना न्याय द्यायचं काम केला आणि आज आम्हाला न्याय मिळाला आहे. आमच्या विरोधकांनी गेल्या पंधरा वीस दिवसात नुसतं आमच्या बाबतीत निगेटिव्हिटी केली, माझ्या वडिलांवरती दोन वेळा हल्ला करण्याचा देखील प्रयत्न केला, पण त्यांच्याबरोबर गार्ड असल्यामुळे ते त्यातून निघून गेले आणि आमचे पक्ष वरिष्ठ त्यांना निश्चितपणे बघून घेतील. तर हा जो विजय आहे तो निश्चितपणे कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेचा आहे. येणाऱ्या पुढील काळात आम्ही या कोल्हापूरचा विकास एकदम चांगल्या पद्धतीने करणार आहोत. युवकांना मी वैयक्तिक रोजगार देण्याचा प्रयत्न करणार आहे. फुटबॉल इथं चांगल्या पद्धतीनं व्हावा, फुटबॉलचं एक्सपान्शन चांगल्या पद्धतीनं व्हावं, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी राजेश क्षीरसागर साहेबांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व कार्यकर्त्यांचं, हितचिंतकांचं मनपूर्वक आभार मानतो. आमच्या शिवसैनिकांच्या शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो, भाजपच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो, राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या आईंच्या महिलागडे असतील त्या महिलागडेचे देखील मनपूर्वक आभार मानतो. माझ्या सर्व महत्वाचे म्हणजे महाराष्ट्रात ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींनी आज मुख्यमंत्री साहेबांना जो आशीर्वाद दिलाय तो खूप मोठा आशीर्वाद आहे.
विजयाचं श्रेय कुणाला देताय? विजयाचं श्रेय कुणाला देताय?
या विजयाचं श्रेय मी सर्व कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेला देतो, ज्या जनतेनं आम्हाला मतदान केलं.
साहेब, काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया या विजयाची काय असेल?
नाही नाही
तुम्हाला किती किती विजयाचा विश्वास होता आणि आता विजय झालेला आहे.
ज्या उद्देशानं विरोधकांनी बंटी पाटलांना ज्या पद्धतीनं कार्यभार सुरू केला होता तो कंप्लीट फेल केला हा धनंजय महाडिकाच्या स्पीचनं आणि अमरनाथ महाडिकाच्या राबण्यानं. त्याचं काही राहिलेलं नाही. माझ्या गाडीचं दार उघडं व्हायचं अशी तिची परिस्थिती होती. पण आमच्यावरती चोराव मोर व्हायला लागला. महाडिक सोडत नसतो. महाडिक जिल्ह्यामध्ये वाघ म्हणूनच राहणार.
आज आनंदाचा क्षण आहे तुमच्यासाठी.
बंटी बंटी दक्षिण मधनं पूर्ण संपलेलं आहे, त्याचं काही राहिलेलं नाही. त्यानं परत राजकारणाचं नाव काढायचं नाही आता.
किती आनंद होतोय, किती आनंद आजचा होतोय.
मुंबईला हा ते ते सांगण्याच्या पलीकडे आहे सगळं. ही हे दोन वाघ आहेत आता, हे सगळं करतील कोल्हापूर जिल्ह्याचं.
नक्कीच करतो.
हा
साहेब, जरा प्लेन मध्ये बोला, काय वाटतंय विजयाचा आनंद काय वाटतोय?
नाही नाही आता काय
विजयाचा आनंद काय वाटतोय, काय सांगा?
विजयाचा आनंद सांगण्यासारखा नसतो. जो वाटतो तो भोगायचा असतोय. कसा भोगायचा ते आपण ठरवायचं असतोय. या लोकांना सगळ्या ज्यांनी लोकांनी प्रेम करून निवडून दिलं या सगळ्यांना बरोबर घेऊन महाडिक हा विजयाचा आनंद लुटेल.
भाजप कार्यकर्त्यांचा
कधी काळी कधी काळी एकेकाळी सोबत होते, त्यांचा आज पराभव करण्यात तुम्ही.
थांबलेल्या.
यशस्वी झाला, काय सांगा?
काय
कधी काही कधी काही जन- त्यांचा पराभव करण्यासाठी तुम्ही यशस्वी झाला.
नाही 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 नाही. मी माणसाला ज्याला खांद्यावर घेतलेला असतो त्याला मी पराभव करत नाही. त्याला उलट मी त्याचं कौतुकच करून त्याला मोठं करतो. पण त्यानं ते भोगला या नशिबात नसेल तर तो मातीमोल करून टाकायची हिंमत ही महाडिकाच्या घराण्यात आहे आणि काय वाटेल ते करू शकतो.
हो.
चला बाहेर. ए, चला चला.